नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या दिवसामध्ये बघू शकता तुम्ही, काल ज्याप्रमाणे आपण ॲनालिसिस केलं होतं त्याप्रमाणे आपल्याला टार्गेट अपेक्षित मिळालेलं आहे. आपण जे कालच्या ऑप्शन चेन डाटा ॲनालिसिसमध्ये जे आपलं टार्गेट सांगितलं होतं की ही जी लेवल आहे आपली 26,000ची, या 26,000च्या लेवलच्या वरती जर मार्केट काही वेळपर्यंत सस्टेन राहिलं तर या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग आणि फ्रेश सेलिंग येण्याचे संकेत आपल्याला ऑप्शन चेनच्या डाटावरून माहीत पडले होते. तर त्यानुसार बघू शकता हे जे आपलं फिबोनाचीची रिट्रेसमेंटचा जो आपण फिबोनाची या ठिकाणी ॲड केला आहे 0.81चा 8112चा हा या ठिकाणी रजिस्टर्स आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि त्यापासूनच बरोबर मार्केटमध्ये तुम्हाला रिजेक्शन घेताना या ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्यानंतर सडनली बघू शकता तुम्ही 25,800पर्यंत आपल्याला ऑलमोस्ट टार्गेट या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे आपण किती 200 पॉईंटच्या जवळपास या ठिकाणी आपल्याला वन साईड टार्गेट मिळाला आहे. पुन्हा या ठिकाणपासून बघू शकता ही जी 25,800ची लेवल आहे ही आपल्या ऑप्शन चेन डाटानुसार एक थोडीशी सपोर्टची रेंज होती आणि हा प्रिव्हियस डेचा सुद्धा या ठिकाणी सपोर्ट आला होता की त्या दिवशी मार्केटमध्ये कालच्या दिवसाला जे रिकव्हरी घेतलं होतं त्या ठिकाणपासूनच मार्केटमध्ये आजसुद्धा सपोर्ट घेऊन पुन्हा या लेवलपर्यंत जाताना तुम्हाला दिसलं. आणि या ठिकाणी पुन्हा 0612ची लेवल आपल्या फिबोनाचीची आलेली आहे. त्या ठिकाणपासून पुन्हा या ठिकाणी रिजेक्शन घेऊन रेजिस्टन्स घेऊन पुन्हा मार्केट आता सेलिंगमध्ये जाताना तुम्हाला दिसून येत आहे. आता हे सध्या तुम्हाला चार्टवरून सध्या ऑप्शन चेनमध्ये कसा प्रकारे चेंज झालं हे थोडंसं बघूया आपण. आता हे सध्या तुम्ही चार्टवर बघितलेलं आहे, तर ऑप्शन चेनमध्ये बघू शकता मित्रांनो सध्या करंट मार्केट प्राईस जी चालू आहे आपली 25,872 आणि आपण आलेला आहे आजचा हाय किती केलेला आहे 26,050च्या जवळपास आपण आजचा हाय केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता ही जी 26,000ची लेवल आपण कालच्या डेटमध्ये सुद्धा सांगितली होती आपल्यासाठी एक रेजिस्टन्स झोन तयार राहणार आहे. कालच्या ॲनालिसिसमध्ये आपण सांगितलं की 26,000ची ही लेवल जी आहे एक सेलिंग झोन राहणार आहे, कारण या ठिकाणी जबरदस्त कॉल रायटिंग तयार झालेली आहे. बघू शकता किती झालेली आहे 3 करोड 29 लाख आणि आजच्या दिवसाला 2 करोड 8 लाख नवीन वाय ॲडिशन झालेलं आहे या ठिकाणी. म्हणजे आजच्या दिवसामध्ये जबरदस्त कॉल रायटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी मंदीच्या पोझिशन तयार केलेलं आहे. त्यामुळे मार्केटमध्ये या ठिकाणी बघू शकता आपल्याला लॉंग अनवाइंडिंगच्या पोझिशन पाहायला मिळाल्या. आपण कालच्या डेटमध्ये पहिलेच सांगितलं होतं जर मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर जर झालं तर या ठिकाणच्या पोझिशन तुम्हाला अशा या OI चेनच्या कॉलममध्ये ह्या निगेटिव्हमध्ये पाहायला मिळेल. त्यानुसारच आपल्याला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि त्यानंतर प्रत्येक ठिकाणी बघू शकता 25,950वर सुद्धा कॉल रायटिंग जबरदस्त झालेली आहे. म्हणजे प्रत्येक 50 पॉईंटच्या स्ट्राईक वाईजवर बघू शकता 2-2 करोडच्या 1.25 करोडच्या जवळपास 2-2.25 करोडच्या जवळपास या ठिकाणी नवीन OI addition झालेलं आहे. बघू शकता 25,900 पासून तर 26,000 या तिन्ही स्ट्राईक प्राईजवर बघू शकता 2.25-2.25 लाखच्या जवळपास इथं पोझिशन आहे टोटल. आणि त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी बघू शकता ऑलमोस्ट 1 करोड 80 लाखाच्या जवळपास या ठिकाणी न्यू ओआयडेशन या ठिकाणी दिसून येतं, ज्यांनी कॉल रायटिंग केलेले आहेत. कॉल रायटिंग किंवा कॉल सेल करून या ठिकाणी काय केलेलं आहे, मंदीच्या पोझिशन यांनी बनवलेलं आहे. यामुळे मार्केटमध्ये आज तुम्हाला सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. या प्रकारचं मोमेंटम ऑप्शन चेन डाटावरून राहते, कारण या सेलिंग प्रेशरमुळे हा जो या ठिकाणचा जो डाटा टोटल तुम्हाला दिसून येत आहे, या सर्व डाटामुळे काय होत आहे की या ठिकाणच्या ज्या काही पोझिशन तेजीसाठी याच्यावर प्रेशर वाढताना तुम्हाला दिसून येत आहे. सध्याच्या कंडिशनला आपण किती आहे, 25,874च्या खाली, म्हणजे ऑलमोस्ट समजा 25,900 जी आपली सपोर्टची लेवल होती, हा सपोर्ट आपण सध्या ब्रेक केला आहे. आणि या ठिकाणी 2 करोड 19 लाखाचा जो ओपन इंटरेस्ट आहे हा सध्या रिस्कमध्ये आहे. आणि या ठिकाणच्या पोझिशनसुद्धा बघू शकता तुम्ही, या कमी होताना तुम्हाला दिसून येत आहे, कारण या ठिकाणची कॉल रायटिंग वाढताना तुम्हाला दिसून येत आहे आणि हा सपोर्टसुद्धा ब्रेक झालेला आहे. यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला डाऊनसाईडला कंटिन्यू जाताना दिसत आहे. आपला नेक्स्ट सपोर्ट आता पुन्हा जो येईल तो हा 25,800, कारण 25,800पर्यंत या पोझिशन बघू शकता की ते 2 करोड 30 लाखाच्या आजच्या दिवसाला 1 करोड 15 लाखाच्या न्यू ॲडिशन झालेला आहे. आता या कॉल रायटिंगमुळे हे जे पुट रायटर्स आहे, जे कॉल साईडचे कॉल रायटर्स आहे, यांच्या कॉल रायटिंगमुळे जे 25,900च्या पुट साईडला जे पुट रायटर्स आहे याच्यावर थोडंसं सेलिंग प्रेशर वाढताना दिसत आहे. तर याच्यामुळे काय, ह्या जर पोझिशन कमी झाल्या तर थोडंसं तुम्हाला डाऊनफॉल नक्की पाहायला मिळेल 25,800पर्यंत. जो आजचा जो लो आहे 850च्या जवळपास पर्यंत सहज टार्गेट आजच्या दिवसामध्ये पुन्हा या ठिकाणी मिळू शकतं. हे झालं ऑप्शन चेन डाटानुसार. ठीक आहे. आणखी पुन्हा आता चार्टवर बघू शकता आपल्या लेवल कशा प्रकारे आहे. तर या ठिकाणी बघू शकता चार्टवर आपण आता या ठिकाणी जो फिबोनाची या ठिकाणी चार्ट जो अप्लाय केला होता, तर या ठिकाणी काय केलं, मागच्या 2 ते 3 दिवसाचा जो हाय होता म्हणजे 23 तारखेचा जो या दिवसाला हाय जो बनवलेला होता त्या हायचा आपण मार्क केलेला आहे. आणि परवाच्या दिवसचा शुक्रवारी जो लो होता हा लो मार्क केलेला आहे, त्यानुसार ही फिबोनाची लेवल या ठिकाणी नोट झालेली आहे. तर त्यानुसार बघू शकता परफेक्टली त्या फिबोनाची लेवलच्या अनुसारच आपल्याला सध्या टार्गेट या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. प्रत्येक ठिकाणी बघू शकता तुम्ही आपल्या ऑप्शन चेन डाटा आणि फिबोनाची लेवलच्या अनुसारच या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स घेताना तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. थोडंसं टाईम फ्रेम पुन्हा मोठं करूया याच्यामध्ये, वेगवेगळ्या याच्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते, कारण मोठ्या टाईम फ्रेममध्ये तुम्हाला थोडीशी कॅन्डल मोठ्या दिसून येईल याच्यामध्ये. या ठिकाणी बघू शकता ही आपली ट्रेंड लाईन जी होती या ट्रेंड लाईनचा बरोबर एक रिजेक्शन घेत मार्केटमध्ये मोमेंटम होताना तुम्हाला या ठिकाणी दिसून आलं होतं. पुन्हा या ठिकाणी रिकव्हरी रेजिस्टन्स घेऊन पुन्हा बघू शकता आपल्या फिबोनाची लेवलच्या फिबोनाची लेवलला रिस्पेक्ट करत मार्केटमध्ये मोमेंटम होताना तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे प्रत्येक वेळेस. ठीक आहे, आपली ही लेवल सध्या खूप महत्त्वाची राहते. कुठली? 0.812, त्यानंतर 0.612 आणि त्यानंतर 0.25. आता ही काय या लो आणि हायमधला रिकव्हरी किती पर्सेंटेज झाली आहे सांगत आहे. तर 0.25 म्हणजे या लोपासून 25%पर्यंत या ठिकाणी रिकव्हरी पाहायला मिळाली. 0.38 म्हणजे 38%च्या जवळपास या ठिकाणी रिकव्हरी पाहायला मिळाली. 0.12 म्हणजे 50%च्या जवळपास या ठिकाणी रिकव्हरी पाहायला मिळाली. ही प्रत्येक 50 समजा आपण जेवढे पर्सेंटेजमध्ये या ठिकाणी टाकू तेवढ्या पर्सेंटेजमध्ये तुम्हाला दिसून येईल. हाय 0.25 म्हणजे 25% लोपासून तर 25% रिकव्हरी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली. ठीक आहे, आता या लोपासून जर आपण या सपोर्टपासून जर मार्केटची रिकव्हरी बघितली तर 80%च्या जवळपास आपल्याला रिकव्हरी पाहायला मिळाली होती. जो हाय आणि लो या मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये जो तयार केला होता या हायपासून तर या लोपर्यंत जेवढी काही तेजी किंवा मंदी जेवढे काही पॉईंट झाले याच्यामधली रिकव्हरी किती दिली होती तर 0.812 म्हणजे 81.20च्या जवळपास या ठिकाणी तुम्हाला रिकव्हरी या ठिकाणी पाहायला मिळाली होती. बरोबर मार्केटमध्ये पुन्हा त्या ठिकाणापासून तुम्हाला रिजेक्शन घेऊन आज सेलिंग प्रेशरमध्ये जाताना दिसला, कारण 26,000च्या लेवलवर आपल्याला ऑप्शन चेनमध्ये डाटा जबरदस्त तयार झालेला होता. अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला नेहमी यामध्ये पाहायला मिळते. आणखी मित्रांनो याच्या ऑप्शन चेनबद्दल तुम्हाला जर काही कन्फ्युजन असेल तर नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि ऑप्शन चेन डाटानुसार आपल्याला नेहमी टार्गेट पाहायला मिळते. सध्याची लेवल आपल्याला 25,900, 25,900ची ही जी लेवल आहे या ठिकाणची पुट रायटिंग बघा किती आहे, 2 करोड 5 लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट आजच्या दिवसामध्ये 68 लाखाचा न्यू ॲडिशन आहे. परंतु याच्या अगेन्स्ट याच्या फाईटला 25,900वर 2 करोड 44 लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट आहे आणि त्यामध्ये 2 करोडचा न्यू ॲडिशन झालेला आहे. 25,950वर सुद्धा टोटल पोझिशन किती आहे तर 2 करोड 15 लाख. त्यानंतर 26,000वर 3 करोड 21 लाख. हे अशा प्रकारचे या ठिकाणी जबरदस्त कॉल रायटिंग झालेली आहे. त्यामुळे हा जो सपोर्ट आहे 25,900चा याच्यावर सेलिंग प्रेशर तुम्हाला वाढताना दिसून येत आहे. याच्यामुळे या लेवलवर सुद्धा सेलिंग प्रेशर तुम्हाला पुन्हा वाढताना दिसू शकते. ओके, आणखी काही कन्फ्युजन असेल तर मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. या संदर्भात आपण सविस्तर पुन्हा एक व्हिडिओ तयार करू. धन्यवाद.